आता हे डॉक्टर पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, तुम्ही त्यांना विनंती केली, काय नेमकं काय तुम्हाला सांगितलं त्यांनी?
त्यांनी काही बोलण्यास ठाम नकार देत आहेत सध्याला. अजून आम्ही एक वेळा प्रयत्न काल देखील केलो होतो. काल तपासणीला त्यांनी काही परमिशन दिलेली नाही, उपचार घेण्याला परमिशन दिलेली नाही. आता अजून आम्ही प्रयत्न करणार आहे, आम्ही थांबणार आहे इथंच.
त्यांच्या नाकातून सकाळी रक्त आलेलं आहे, म्हणजे हे कसले सिम्पटम्स आहेत का?
ते प्रथम सिम्पटम्स आहेत, आम्ही त्याच्यासाठी चिंतित आहोत. आम्ही manoj jarange पाटलांबद्दल, त्याच्यासाठी मी पूर्ण मोठी टीम घेऊन आलेली आहे. त्यांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू.
म्हणजे ही गंभीर गंभीर लक्षणे मानली जातात, कानातून आणि नाकातून रक्त येणं.
प्रशासनास नाही, तसं तरी आहे. सध्याला आम्ही त्यासाठीच आलेलो आहे, तपासणी करावं, पुढचं काय करावं, काय ठरवायचं आहे आम्हाला, त्याच्यासाठी त्यांची परवानगी पाहिजे ना जरांगे पाटलांची.
म्हणजे प्रथमदर्शनी डॉक्टरांची जी नजर असते त्या नजरेतून जर आपण पाहिलंच असेल, म्हणजे सर्वसामान्य माणूस आणि डॉक्टरांची नजर ही वेगळी असते, त्यामुळे प्रथमदर्शी तुम्हाला काय वाटतं?
आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा, त्यांनी तोंडाने किंवा आमच्या उपचार घेणं गरजेचं वाटतंय आम्हाला सध्या.